अबे अबे झबऱ्या, काय थंडी पडते बे. हा मायबीन दोन तीन दिवस झाले ए कडाक्याची थंडी पडू राहिली आहे. मायबीन असं वाटते का माणसानं घराच्या बाहेर निघावच नाही का. अबे लेका मारत्या, एवढी थंडी लागते तुले तर मग चांगल्या म्हणलं ते ब्लँकेट कोण नाही घेत बे. हा चांगलं म्हणलं पांघरून झोपत जाणले का. ब्लँकेट दोन दोन तीन तीन ब्लँकेट घ्यायचे. हा माझ्या घरी म्हणलं मी दोन दोन तीन तीन ब्लँकेट घेतो. माझ्या घरचं बुटगे बी हा तीन तीन चार चार ब्लँकेट घेते, तेव्हाच काही आम्हाला थंडी लागत नाही लेका. न तू म्हणतो थंडी लागतं म्हणतो. अबे लेका झबऱ्या, मायबीन माया घरी म्हणलं ते ब्लँकेट आहेच नाही. हा माय ते कापसाच्या दुलाया राहते ना त्याच आहे म्हणलं माया घरी. माय बी माया बापाले म्हणलं त्या दिवशी गावामध्ये आला होता ब्लँकेटवाला, अरे दोन ब्लँकेट घेऊन घे म्हणलं. तर माय बाप म्हणे माय मी का बी घालतं का म्हणे त्या ब्लँकेटचं, एवढ्या मोठ्या दुला आहे त्या दुल्याच पांघरत जा म्हणे. अबे लेका मारत्या, तुया बाप म्हणलं तुळशीराम आप्पा एवढा लेका चिकट बोंड्या, एवढा कंजूस आहे. माय बी म्हणलं त्या दुधामध्ये जर माशी जर पडली ना ते माशी काढून म्हणलं तुया बाप म्हणलं तुळशीराम आप्पा ते दूध पिऊन घ्यायचं होय, एवढा चिकट बोंड्या आहे लेका. तर तुले म्हणलं ब्लँकेट लेका दूरची गोष्ट आहे, ते ब्लँकेट कशी घेऊन देईन मग. पहिले तुझ्या बापाला सुधरो. हा त्या बापाला सांग का एवढं म्हणलं चिकट काही राहू नको म्हणा. हा खाऊन पिऊन जग म्हणा चांगलं.
चलो ब्लँकेट वाले, ए ब्लँकेट गरम गरम ब्लँकेट वाले.
अबे लेका मारत्या, तुले ब्लँकेट पाहिजे होते ना, ते थंडी लागते म्हणे तू. तो आला आता आपल्या गावामध्ये ब्लँकेटवाला, घेता का ब्लँकेट? बोलू का त्याला इकडं? अबे लेका झबऱ्या, माय बी मायापाशी पैसे नाही ना बे. माझ्या घरच्या बुडग्याला विचारा लागन ना ब्लँकेट घ्यायचे आहे का नाही घ्यायचे आहे म्हणून, माय पहिले विचारा लागन. अबे तर लेका मारत्या, पहिले विचारून तो पाहू बे ब्लँकेट किती रुपयाचा आहे तर. हा त्याच्यानंतर पाच बसू घ्यायचा आहे का नाही घ्यायचा आहे तर, पहिले पाहून तर घेऊ ब्लँकेट कसा आहे तर. ठीक आहे मग जबरू, पाहूनच घेऊ बरं आता. हा कशी ब्लँकेट आहे तर बोल बरं त्याले. का ब्लँकेटवाले भाऊ, ए भाऊ ब्लँकेटवाले भाऊ या म्हणलं इकडे, या म्हणलं इकडं, ब्लँकेट पाहिजे होते, या इकडं.
हा, बोला भाऊ, काय ब्लँकेट पाहिजे होते का? घ्या ना, एक नंबर आहे, गरम गरम ब्लँकेट आहे. तुम्ही संध्याकाळी एक डावचे म्हणलं हे घुसले म्हणलं ब्लँकेटमध्ये तर तुम्हाला असं वाटणार नाही की हिवाळा आहे आणि थंडी लागू राहिली आहे म्हणून. तुम्हाला असं वाटान की उन्हाळाच आहे काय? पाहिजे का?
अरे हो भाऊ, ब्लँकेट तर पाहिजे होते, पण अं, कशी दिले म्हणलं ब्लँकेट? हा किती रुपयाचा आहे एक ब्लँकेट?
अहो भाऊ, स्वस्त आहे ब्लँकेट, काही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला एक ब्लँकेट पाहिजे का जोडी पाहिजे ब्लँकेटची? जोडी जर घेतली तर थोडं स्वस्त येते, एक जर घेतला तर थोडं महाग येते म्हटलं.
ओ ब्लँकेटवाले भाऊ, आता का गावावाल्याला बोलायचं आहे बा झोपासाठी त्या ब्लँकेटमध्ये? एकच पाहिजे होता, एका ब्लँकेटची किंमत सांगा.
एकच पाहिजे होता का? तर ठीक आहे ना, अं, तीनशे रुपये म्हणलं एका ब्लँकेटची किंमत. पाहिजे का?
अरे बापा बापा, काय म्हणलं भाऊ, काय हो या तीनशे रुपये म्हणलं लय झाला ना तो भाव. म्हणजे काय त्याला का सोनं चांदी लागला आहे का त्या ब्लँकेटले? हा देता का म्हणलं दीडशे रुपयात? तर बोला लवकर, दोन पाहिजे मग तीनशे रुपयात दोन देऊन द्या.
अरे दादा, भाजीपाला होय का? तीनशे रुपयाचा एक ब्लँकेट तुम्ही तीनशे रुपयात दोन मागू राहिले आहे. काही आहे नाही का म्हणलं, काही माणुसकी वानुसकी आहे का नाही? हा हा बरेच माणसं आहे भाऊ तुम्ही.
अरे तर भाऊ कालच मी ना दोन ब्लँकेट आणले ना बाबा त्या बाजारातून तीनशे रुपयात. हा तुमच्यापेक्षा चांगले ब्लँकेट ना तुम्ही म्हणून राहिले तीनशे रुपयाचा एक. हा असं कसं बिन? हा देता का म्हणलं तीनशे रुपयात दोन? तर आताच सांगा, नाही तर म्हणलं एक देऊन द्या म्हणलं दीडशे रुपयात.
मी काय म्हणतो भाऊ, आता शेवटचं बोलतो, तुमचे दीडशे रुपये जाऊ द्या न मायावाले तीनशे जाऊ द्या. डायरेक्ट डायरेक्ट म्हणलं तुम्ही अडीचशे रुपये देऊन द्या न ब्लँकेट घेऊन घ्या.
म्हणजे दोन ब्लँकेटचे अडीचशे का? हो ठीक आहे ना, द्या ना दोन ब्लँकेट द्या, अडीचशे रुपये घ्या.
अरे दादा दोन ब्लँकेटचे नाही म्हणून राहिलो आहे मी, एकाच ब्लँकेटचे अडीचशे रुपये म्हणून राहिलो आहे मी. हा कन्फ्यूज नका करत जाऊ बरं मला.
हो बेले का मारत्या, घेता का म्हणलं ब्लँकेट घेता का? हा दोघं जण म्हणलं एक एक ब्लँकेट घेऊन घेऊ, घेता का? अबे लेका झबरे मायापाशी पैसे नाही बे, माया बापाले विचारा लागन पहिलं ब्लँकेट घ्यायचा आहे का नाही घ्यायचा आहे तर. ठीक आहे म्हणलं मारत्या, तू काही ब्लँकेट घेऊ नको. हा तू म्हणलं रात्री म्हणलं थंडीत म्हणलं असंच कडक होऊन जा. ठीक आहे, मी माझ्या घरच्या बुटग्यासाठी म्हणलं एक ब्लँकेट घेऊन घेतो. हा भाऊ मी काम तर मी शेवटचं बोलतो, अं, तुमची म्हणलं ते अडीचशे जाऊ द्या, मायावाले ते दीडशे जाऊ द्या, डायरेक्ट दोनशे रुपयात एक ब्लँकेट देऊन द्या, काम खतम. देता म्हणलं आता दोनशे रुपयात ब्लँकेट तर द्या बा, नाही तर मग आता शेवटचं बोललो मी.
अहो भाऊ एवढ्या दुरून भाऊ आम्हाला ब्लँकेट विकायला यायला लागते, नाही परवडत ना. पहा ना थोडंसं ॲडजस्ट करून. हा जाऊ द्या ना, दोनशे पंचवीस रुपये देऊन द्या, सव्वा दोनशे रुपये देऊन द्या आणि ब्लँकेट घेऊन घ्या.
काय म्हटलं भाऊ दोनशे रुपयाच्या एक बी रुपया कमी देत नाही. दोनशे रुपयात ब्लँकेट देता का तर बोला, आत्ताच लवकर म्हणलं पैसे घ्या आणि ब्लँकेट द्या.
ठीक आहे भाऊ भाऊ आता बोईनी व्हायची आहे म्हणून तुम्हाला दोनशे रुपयात ब्लँकेट देणं होय, पण कोणाला सांगता नका रे भाऊ गावामध्ये क तुम्हाला दोनशे रुपयात ब्लँकेट दिला आहे म्हणून मी ना. ठीक आहे, आता बोईनी नाही झाली म्हणून तुम्हाला दोनशे रुपयात देऊ राहिलो आहे मी.
अहो भाऊ नाही सांगत रे बाबा मी कोणाला काय सांगू मी, मला काय करायचं आहे, मला काही कोणती गरज नाही आहे दोनशे रुपयात तुम्ही ना मला ब्लँकेट दिलाय म्हणून कोणाला सांगायची. मला देऊन द्या लवकर, तो लालवाला कलर द्या, काम खतम करा. हे दोनशे घ्या आणि ब्लँकेट द्या.
ठीक आहे म्हणलं भाऊ, थांबा देतो. अरे भाऊ मी काय म्हणतो, समोर म्हणलं लोक घेणारे आहे का तुमच्या गावामध्ये ब्लँकेट? हा, चांगलं गाव आहे का म्हणलं, मोठं गाव आहे का तुमचं?
अहो भाऊ तुमचे जेवढे काही म्हणलं हे ब्लँकेट आहे तेवढे खपते म्हणलं आमच्या गावामध्ये. आमच्या गावामध्ये म्हणलं चांगले श्रीमंत लोक आहे, तुम्ही समोर जा आणि तिथं म्हणलं चवडीमध्ये लोक बसूनच असन त्या बेंचवर, तिथं जा म्हणलं, तिथं म्हणलं लोक ब्लँकेट घेतेस, जा लवकर.
ब्लँकेटवाले गरम गरम ब्लँकेटवाले ब्लँकेटवाले गरम गरम ब्लँकेटवाले. ए कशी दिले हो भाऊ ब्लँकेट म्हणलं, किती रुपयाचा दिला म्हणलं एक ब्लँकेट का? एक घ्यान तर तीनशे रुपयात, दोन घ्यान तर पाचशे रुपयात, पाचशे रुपये जोडी, सिंगल तीनशे रुपयात. एक ब्लँकेट आहे म्हणलं पूर्ण, सांगा बोला. हा पुरीचे पुरी घेतो म्हणलं तुमच्याकडले ब्लँकेट, बोला बोला किती ब्लँकेट आहे? काय म्हणलं भाऊ मजा करायलाच बसलाय बाबा माईवाली तुम्ही. पंधरा ब्लँकेटचं तुम्हाला कोणतं काम आहे? हा काही बोलता बाबा. अरे ब्लँकेटवाले भाऊ तुम्हाला करायचं काय, तुम्ही बोला ना हो, तुमच्या पंधरा ब्लँकेटची किंमत बोला तुम्ही. हा मी म्हणलं ते गरीबाले वाटो का तिकडे फेको म्हणलं. हा तुम्ही फक्त ते ब्लँकेटची किंमत बोला ना.
पंधरा ब्लँकेटची किंमत म्हणलं साडेचार हजार रुपये. हा एक तीनशेचा पडला ना तर साडेचार हजार रुपये होते म्हणलं पुरे. पाचशे रुपये कमी करून टाकू, चार हजार रुपयात म्हणलं पंधरा ब्लँकेट देत तुम्हाला. पाहिजे का सांगा?
लागले म्हणलं पंधराशे रुपये दे पंधरा ब्लँकेट. देऊ का आता पंधराशे रुपये? देऊ का सांगा लवकर. देता का ब्लँकेट पंधराशे रुपयात पंधरा?
अरे भाऊ कोणत्या जमान्यात जगू राहिला बाबा तू? मायाबीन बराच माणूस आहे बाबा तू. मायाबीन एक कोंबडं घ्यायला जाण तर मायाबीन हजार रुपये लागते म्हणलं. बाराशे बाराशे रुपयात पंधरा पंधराशे रुपयात म्हणलं एक कोंबडं भेटते गावरानी. न तुम्ही मला पंधरा ब्लँकेट पंधराशे रुपयात मागू राहिले, इथं मायावाला टाइमपास करू राहिले आहे का?
अरे ब्लँकेटवाले भाऊ, इथं कायला टाइमपास करू राहिले तुम्ही? तुम्हाला काय सांगितलं होतं मी ना, तिथे एक म्हणलं आमच्या गावामध्ये समोर चावडी आहे, तिथं म्हणलं बेंचवर लोक बसून राहते बा, ते तुमचे ब्लँकेट घेऊ शकते. तुम्ही यायच्या या तिघापाशी म्हणलं काय करू राहिले टाइमपास?
अरे भाऊ हे म्हणते ब्लँकेट पाहिजे म्हणते. मी म्हणलं बा किती पाहिजे, तर पंधरा देऊन द्या म्हणते तुमचे ब्लँकेट. मी म्हणलं बा साडेचार हजार रुपये होते पंधरा ब्लँकेटचे, तर पंधराशे रुपये द्या म्हणते तुमचे पंधरा ब्लँकेट. मग तुम्ही सांगा आता हे मायावाला टाइमपासच करू राहिले ना.
अहो ब्लँकेटवाले भाऊ, हे म्हणलं आमच्या गावचे टाइमपासवाले लोक आहे, याच्यापाशी कायले टाइमपास करू राहिले तुम्ही? हा चला म्हणलं माझ्यासोबत, हा तिकडे म्हणलं तुम्हाला चावडी दाखवतो, तिथून तुम्ही म्हणलं ब्लँकेट विकायला चालले जा. चला चला लवकर.
मोठे पाटील चार पाच दिवसापासून हे थंडी होय का काय होय व? हा कडक होऊन जाते माणूस. हा ते वावरात जातो का नाही जागली तर असं वाटते का जाव का नाही जा म्हणलं जागली, घरी झोपून राहू आरामशीर.
अरे देवलाल भाऊ, आता हिवाळ्यामध्ये थंडी नाही पडणार तर का गरमी होणार आहे बाबा? हा हिवाळ्यात थंडीच पडन ना.
मोठे पाटील हो ना थंडी पडते हिवाळ्यात, पण काय होय म्हणलं हे थंडी घराच्या बाहेर नाही निघू देत ना. हा एकदा तर म्हणलं ब्लँकेटमध्ये घुसलो तर असं वाटते का ब्लँकेटच्या बाहेर निघावच नाही का? हा काय होय व? हा सकाळी सकाळी म्हणलं पायटं पायटं माणसाले संडास लागते का नाही? हा जोरसे तेव्हाच म्हणलं माणूस ते म्हणलं ब्लँकेट सोडून म्हणलं निघू शकते, त्याच्याशिवाय म्हणलं ब्लँकेटच्या बाहेर निघताच नाही येत.
अबे लेका देवलाल, तू हे थंडी, अबे हे थंडी काहीच नाही. आमच्या जमान्यामध्ये आम्ही वावरात जागली जाऊ ना तर लेका जेव्हा लेंडी टाकू का नाही लेंडी, तेव्हा ती लेंडी टाकता टाकता म्हणलं लेंडी पतली होऊन जाय, एवढी थंडी पडेल का. तू ह्या थंडीले थंडी आहे म्हणून राहिलाय. अबे काहीच थंडी नाही आता. आमच्या जमान्यातली थंडी पाहिलीच नाही तुला. कडक होऊन जाय म्हणलं माणसं, बिलकुल कडक. तरी म्हणलं भेवे नाही हा वावरात जासाठी ते जागलीमध्ये.
येणी बुडा मायाबीन पहिल्याच्या जमान्यातलं कायले सांगू राहिलाय तू? हा हा, आताच्या जमान्यातलं सांग ना का. मायाबीन पहिल्याच्या जमान्यातले लोक कडक हड्डीचे राय, कडक मजबूत हड्डी राय म्हणलं त्याची. हा आताच्या जमान्यातले थोडी आहे म्हणलं तसे खाणं पिणं कसं केमिकलचं खाणं आहे. मायाबी हजार शेव कायले कायले लोक आले, मग कसे म्हणलं ते थंडीमध्ये कडक नाही होणार? तुमच्या जमान्यातले लोक म्हणलं मजबूत होते हड्डी, त्याला शौक कुठं होते? आजकालच्या जमान्यामध्ये या लोकायले म्हणलं दारूचा शौक, बिड्याचा शौक, तंबाखूचा शौक, खर्ऱ्याचा शौक, मायाबी तिकडे गांजाचा शौक, हा हजार शौक लावून दिले म्हणलं मग माणसाची हड्डी राहीन का म्हणलं काय राहणार आहे?
पाहिजे काका देवलाल काका, मोठे पाटील, तुळशीराम आपा, ब्लँकेट पाहिजे का? हा थंडी पडू राहिली म्हणलं कडाक्याची, ब्लँकेट घेऊन घ्या, गरम गरम ब्लँकेट आणले म्हणलं भाऊ ना, मी ना तर घेता बा एक माझ्यासाठी. हा तुम्हाला पाहिजे असं तर घेऊन घ्या, म्हणून म्हणलं भाऊले इकडं आणलं मी ना.
किती रुपयाचा घेतला बेले का जबऱ्या ब्लँकेट?
लाल काका स्वस्त देऊ राहिला म्हणलं भाऊ ब्लँकेट, तीनशे रुपयाचा एक आहे, पाहिजे का लवकर घेऊन घे. डबल म्हणलं अशी ब्लँकेट भेटत नाही. हा आता गावात आले म्हणलं भाऊ, पाहिजे असेल तर आताच घेऊन घे.
काही बोलू आला का बेले का जबऱ्या? मग आम्ही काल बाजारामध्ये गेलो होतो तर दोनशे रुपयात म्हणलं, तिकडे म्हणलं कधी नाही होंगे म्हणलं त्या ब्लँकेटले, तू तीनशे रुपयात म्हणून राहिलाय. तीनशे रुपयात घेतला का बया ब्लँकेट? काही लेका काही गोष्ट करतो. अबे लेका जबऱ्या, आपल्या घरी म्हणलं पाच पाच सहा सहा ब्लँकेट आहे, ह्या आता काय पाहिजे होता ब्लँकेट? हा देऊन दे म्हणलं त्या भाऊले वापस दे, बिन बाजूला का पैशाचा वेस्टेज करणं, आपल्या घरी सहा ब्लँकेट पडले आहे.
बाप्पा तुम्ही जास्त म्हणलं गडबड नका करत जाऊ बरं, तुम्ही चुपचाप म्हणलं त्या बेंचवर बसून राहा. एवढी मोठी थंडी पडते मग आम्ही ढोरा डुकरासारखी, हा तुम्हाला म्हणलं चार चार पाच पाच ब्लँकेट ते एकटेच पाहिजे, मग मी म्हणलं दोनच ब्लँकेट घेऊन आलो आहे. हा त्याच्यासाठी म्हणलं मी ह्या ब्लँकेट घेतलाय, तुम्ही पाच ब्लँकेट घेता म्हणलं एकावर एक टाकून, न मला दोनच भेट ब्लँकेट घ्या लागते, त्याच्यासाठी मी एक घेतला म्हणलं तिसरा.
करची माय बिन तुया मतानं. हा तुले जर बोललो तर तू काही ऐकते का माईवाली गोष्ट? कर बा तू या मतानं कर.
पाहिजे काका देवलाल काका ब्लँकेट पाहिजे का? तर घेऊन घे लवकर. हा तीनशे रुपयात घेऊन घे, घेऊन घे.
कायले बे तीनशे रुपयात आम्ही कायले ब्लँकेट घेऊन या बाजारात जाईन तर मामी दोन दोनशे रुपयात म्हणलं चांगले ब्लँकेट भेटते. ह्या भाऊपासून कायले मला ब्लँकेट घेऊन तीनशे रुपयात, शंभर रुपयात कोणापाशी जास्त आहे?
तुळशीराम आपा तुला पाहिजे का मला ब्लँकेट?
नाही म्हटलं जबऱ्या, मला नाही पाहिजे म्हणलं ते ब्लँकेट ब्लँकेट माझ्या बापाच्या जमान्यातल्या त्या दुल्या आहे म्हणलं, कापसाच्या दुल्या राहते ना त्या आहे म्हणलं माझ्या घरी दहा, तर कायले ब्लँकेट घेऊ मी बिन फालतू पैशाचा खर्च.
तुळशीराम आपा त्या जुन्या जमान्यातल्या म्हणलं त्या कापसाच्या दुल्या आहे तुझ्या घरी न, तो मारत्या म्हणे मला थंडी लागते म्हणे, त्या दुल्या आहे ना, हा ब्लँकेट घ्यायचा आहे म्हणे मला, हा त्याला थंडी लागते म्हणे कडाक्याची थंडी संध्याकाळी, तर म्हणून म्हणतो एक दोन ब्लँकेट घेऊन घे म्हणलं मारत्यासाठी.
अबे लेका तू कायले अगाऊ शायना बोलून राहिला बे? नाही पाहिजे म्हणलं ना ब्लँकेट. येईल विचार म्हणलं मोठे पाटील फोटे पाटील की येईल जर लागत असं घे म्हणा, मला नाही पाहिजे ब्लँकेट.
हो दे बा, आता नाही पाहिजे तर नाही पाहिजे. पाहिजे का मोठे पाटील तुम्हाला लागन का ब्लँकेट? नाही तर भाऊचा काही टाइमपास करू नका, भाऊ समोर जाते मग.
नाही म्हटलं जबऱ्या, माझ्या घरी तर भरपूर आहे बाबा, दहा पंधरा ब्लँकेट आहे, त्या मग आम्ही त्या वीस म्हणलं त्या दुलाय आहे, गाद्या आहे म्हणलं वीस का कायले पाहिजे मले? माझ्या घरून म्हणलं पहिलं तर म्हणलं एवढं भरून आहे, पांघरायला काही काढ नाही आपल्या घरी.
ब्लँकेटवाले भाऊ हे एकही म्हणलं तुमचे ब्लँकेट काही घेत नाही, येले पाहिजे म्हणलं फुकटचा माल. आता तुम्ही एक ब्लँकेट म्हणलं येले फुकट द्या, आता धावून पडते म्हणलं तुमच्या ब्लँकेटवर, त्याच्यापेक्षा म्हणलं इथं काही ब्लँकेट खपत नाही तुमचे. चला समोर, चला समोर. अगा शांताराम काका, शांताराम काका, ए शांताराम काका.
का बे जबऱ्या?
अरे मी काय म्हणतो शांताराम काका, तुला ब्लँकेट पाहिजे होते ना? हा तर ब्लँकेटवाला भाऊ आलाय म्हणलं, पाहिजे का लवकर सांग.
हो म्हटलं जबऱ्या, थांबा म्हणलं त्या ब्लँकेटवाल्या भाऊले घेतो म्हणलं ब्लँकेट. हा येतो म्हणलं, थांब दोन मिनिटात.
ठीक आहे शांताराम काका, ये मग लवकर.
अहो शांते, ए शांते, ये लवकर इकडे बरं.
काय झालं हो? हा काय बोललो?
अहो शांती, तू म्हणे ना मला काल का ब्लँकेट पाहिजे म्हणे, थंडी लागते म्हणे, तर आपल्या घरी ब्लँकेट नाही म्हणे. हा तर घ्यायचे असन तुले तर झबऱ्यानं त्या ब्लँकेटवाल्या भोले आणला मी बाहेर. हा तर घ्यायचे का ब्लँकेट?
घ्यायचे आहे ना ब्लँकेट, घ्यायचे नाही तर का आता काय बापा, त्या दोन चार दिवसापासून कडाक्याची थंडी पडू राहिली आहे. हा ब्लँकेट नाही काही नाही आपल्या घरी. चला ना घेऊन घेऊ ना. हा दोन तीन ब्लँकेट घेऊन घेऊ, चला ना लवकर बाहेर.
ठीक आहे चल.
घे का शांताराम काका, तू म्हणे ना मला काल का ब्लँकेटवाला जर दिसन बा तर माझ्या घराकडे आणतो म्हणे, तर घे म्हणलं, आणलं मला भाऊले ब्लँकेटवाल्या. तुला किती ब्लँकेट पाहिजे तर आता घेऊन घे.
तू नाही घेतला का बेले का झबऱ्या ब्लँकेट? किती रुपयाचा घेतला?
शांताराम काका तू आता आपल्या जवळचाच माणूस, आपलाच माणूस, तर तुले काय खोटं बोलू मी? दोनशे रुपयात दिला म्हणलं मला भाऊ ना ब्लँकेट, दोनशे रुपयात.
अरे भाऊ तुले काय सांगितलं होतं मी ना, तुले दोनशे रुपये दिला म्हणजे बोईनी व्हायची होती म्हणून दोनशे रुपये दिला बाबा ब्लँकेट. तू या भाऊले सांगून दिलं दोनशे रुपये दिला म्हणून. काय बाबा मायावालाच घाटा करू राहिलाय तू. तीनशे रुपयाचा ब्लँकेट आहे तो.
अहो ब्लँकेटवाले भाऊ आपलेच माणसं वय ये. हा शांताराम काका होय मायावाला. हा याच्यासोबत मी काही खोटं बोलत नाही. हा म्हणून म्हणलं दोनशे रुपयात सांगितलं मी ना. हा तुम्हाला पटत असन तर द्या, नाही तर वापस जा.
ठीक आहे बाबा, आता आता सांगून तर दिलाच म्हणलं तुम्ही ना दोनशे रुपये दिला आहे म्हणून तुम्हाला ब्लँकेट. आता काय करायचं आहे सांगा हो काकाजी, किती पाहिजे म्हणलं तुम्हाला ब्लँकेट? ब्लँकेट का द्या ना हो चारक, काय करता वाया जाते का ते ब्लँकेट घेतले तर? का सडणार थोडी आहे ते, खराब थोडी होती ब्लँकेट. देऊन द्या मला चार ब्लँकेट देऊन द्या.
अहो एक काम करा ना आता, दोनशे रुपयाचा एक ब्लँकेट आहेच का नाही, चार घेण्यापेक्षा चार आठशे रुपयाचे, तर डायरेक्ट डायरेक्ट म्हणलं हजार रुपयाचे पाच ब्लँकेट घेऊन घ्या ना. काय म्हणलं फुटकळ पडता. हो का शांताराम काका? शांता काकू म्हणून राहिली ती गोष्ट खरी आहे. चार ब्लँकेट आठशे रुपयाचे, डायरेक्ट डायरेक्ट हजार रुपये देऊन दे आणि पाच ब्लँकेट घेऊन घे भाऊ असून.
ठीक आहे बा भाऊ, द्या म्हणलं पाच ब्लँकेट द्या, नाहीतरी वाया काही जात नाही. पाहुणे माहुणे आले तर म्हणलं ते पांघरा बुंगराले पाहिजे ना, घरी आहे नाही तेवढे ब्लँकेट. द्या म्हणलं लवकर पाच ब्लँकेट द्या. ठीक आहे म्हणलं भाऊ. कलर म्हणलं कोणता कोणता पाहिजे? काय म्हणलं भाऊ आता कलर काय आपल्याला चाटाचा आहे? हा कलर म्हणजे कलर, हा कोणताही कलर घेतला तर आपल्याला चाटाचा थोडी आहे त्या कलरले. हा एक काम करा ना, जेवढे काही कलर आहे पाच कलर देऊन द्या अलग अलग. हा काम खतम. हा द्या म्हणलं, पांघराच तर लागते ते ब्लँकेट, काही कोणाला दाखवायचे आपल्याला? द्या म्हणलं पाच कलर द्या. ठीक आहे म्हणलं भाऊ.
मी काय म्हणतो ब्लँकेटवाले भाऊ, मी कलर सांगतो ते ब्लँकेट द्या म्हणलं मायावाला शांताराम काकाले. एक लालवाला द्या, एक हिरवा द्या, एक पिवळा द्या, एक म्हणलं शेंद्रावाला द्या, एक गुलाबी द्या. हे पाच कलर होऊन जा द्या, हे पाचही कलर द्या आम्हाला.
ठीक आहे भाऊ, देतो म्हणलं तुम्हाला पाचही कलर काढून देतो. हा आणि थांबा लवकर, थांबा गट्ट्यातून काढून देतो. चला मग भाऊ, आता पंधरा ब्लँकेट होते म्हणलं माझ्याकडे, आता पाच तर तुम्ही घेऊन घेतले, आता दहा राहिले आहे. आता ह्या गावात काही खपत नाही म्हणलं ब्लँकेट, आता जातो म्हणलं समोरच्या गावामध्ये.
हो म्हणलं ब्लँकेटवाले भाऊ, समोरच म्हणलं दोन किलोमीटरवर एक गाव आहे लहानसं, तिथे म्हणलं चांगले लोक राहते, तिथं म्हणलं तुमचे सगळेचे सगळे म्हणलं ब्लँकेट खपूनच जाते. जा तुम्ही आता.
पाय म्हटलं शांताराम काका, तू काल म्हणे का नाही मला ब्लँकेटवाला जर दिसला गावामध्ये तर घेऊन येतो बा इकडं माझ्या घराकडे. आणला का नाही? नाही घेतले का नाही तुम्ही ब्लँकेट?
पहिले का झबऱ्या काय उभे संध्याकाळी थंडी लागते बे. हा माझ्या घरी म्हणलं ते ब्लँकेट आहे ते जुने पुराणे, माय बी त्याच्यानं थंडीच नाही जाय बा, थंडीच लागे म्हणून म्हणलं आज काही खरं नाही, सोय काही बरी नाही म्हणून हे ब्लँकेट घ्या लागले.
नाही घेतला बा शांताराम काका एक ब्लँकेट. राव म्हटलं बा घरी शिल्लक. माय बी थंडी जर जास्त पडली अजून तर समोर जाऊन, हा डिसेंबर महिना चालू आहे, तिकडे म्हणलं जानेवारी फरवरी अजून बाकीच आहे, म्हणून घेऊन घेतला ते कामाचं बा.
हो चांगलं झालं चांगलं झालं. हा आपल्या सोबतीला विचारून घेतो ना ब्लँकेट घेतले का नाही घेतले म्हणून. मित्रांनो तुम्ही ना घेतले का रे बा ब्लँकेट? हा तुम्हाला तर माहिती आहे पाच सहा दिवसापासून म्हणलं कडाक्याची थंडी पडू राहिली आहे. हा ना थंडीनं म्हणलं माणूस कडक होऊन जाते, म्हणून कसं आहे थ- संध्याकाळीसाठी म्हणलं हे ब्लँकेट घेऊन घेतले बा मी ना. तुम्ही ना घेतले का? घेतले नसन तर आपल्यापाशी म्हणलं शिल्लक आहे पाच ब्लँकेट घेतले, तुम्हाला जर लागत असन तर आपल्यापासून घेऊन जा, ते बी म्हणलं फुकट. चला मग मित्रांनो जर पाहिजे असन तुम्ही आले ब्लँकेट तर येऊन जा म्हणलं माझ्या घरी नाही घेऊन जा म्हणलं ब्लँकेट. ठीक आहे, थंडी पहिलंच कडाक्याची पडू राहिली आहे. आणि सांगा मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा का वाटला, तर चांगला वाटला असेल आपला व्हिडिओ तर आपल्या व्हिडिओला म्हणलं लाईक न चॅनलला म्हणलं सबस्क्राईब करून टाका, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ गावरानी हा आपल्या चॅनलवर येत राहते. आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत म्हणलं नमस्कार.